तर मंडळी आता बघा रात्रीचे दोन वाजायलेत. मी सण झोपलो होतो, पण मला घरातून पळून यावं लागलं अक्षरशः, कारण काल दुपारपासून एवढा पाणी चालू आहे आमच्या जालन्यामध्ये. आमच्या घरात अतिशय पाणी तुंबलंय, आम्हाला उभा राहायला जागा नाही मंडळी घरामध्ये, एवढा पाणी पडला आमच्याकडे. आमच्या घरामध्ये पाणी घुसलंय, चट कपडे लत्ते अन्न सगळं भिजलं आमचं, गहू तांदूळ आमचे वाहून गेले मित्रांनो. अक्षरशः पावसाने एवढं परेशान केलेलं आहे मंडळी, अक्षरशः आम्हाला आमचंच घर सोडून पळावं लागू राहिला आज. इतका पाऊस चालू आहे, आमच्या घरात उभा राहायला सुद्धा जागा नाही आज. तर हे बघा मित्रांनो, असं झालेलं आहे आमच्या घरामध्ये. हे आम्हाला घरात उभं आहे बघा, पाणी बघा कितपर्यंत, येतपर्यंत तरी पाणी साचलेलं आहे. हे आमचा गॅस सुद्धा असं तरंगू राहिलं सगळं दिवस हवामध्ये. हे बघा एवढं परेशान केलं ना या पावसानं. हा अक्षरशः आता रडायची वारी आली आता आमच्यावरती, काय करायचं. तर नमस्कार मंडळी, आता झाले बघा सकाळ. आता सकाळचे सकाळचे किती वाजले रे?
साडेसहा.
सकाळचे साडेसहा वाजलेत बघा. रात्री रात्री दोन वाजता घर सोडून पळावं लागलं होतं ना, तर इकडे येऊन झोपलो होतो, साईडमध्ये येऊन झोपलो होतो. झोप पण झालेलं नाही काही बरोबर. तुम्हाला मी पाणी दाखवतो बघा कसं पाणी साचलेलं आहे आमच्या इथं. तर हे बघा असं इतकं पाणी साचलेलं आहे. आणि ती आपली गाडी आपली गाडी पूर्ण डुबली बघा त्याच्यामध्ये. आणि घरात तर पूर्ण पाणी साचलेलं आहे, असं उभा राहायला पण जागा नाही आहे तिथं. आणि इतकं तर पाणी साचलेलं आहे इथं. हे बघा, तर हे बघा मंडळी, असं पाणी साचलेलं आहे आपल्या दारापर्यंत लगे. हे बघा इथं मला असं पाय ठेवायला पण भीती वाटायली की नेमकं पाय ठेवू कुठं म्हणून. हे बघा, हे बघा, ही दारात चौकट आहे आपल्या. हे बघा ही चौकट आहे आणि चौकटीच्या इथून अरे बाप, हे बघा, हे बघा असं पूर्ण पाणी साचलेलं आहे. ही भांडे कुंडे सगळे पहा. पावसानं लय परेशानी केली मित्रांनो रात्री आपली. दोन वाजता आमचंच घर सोडून आम्हाला पळावं लागलं. बाकी या कोपऱ्यातलं ठीक आहे. हे बघा एक गॅस की पूर्ण तरंग गुजरायला बाबा आता हवात. आता कसं काढा एवढं पाणी, काय करावं काय सुचून नाही राहिलं आता. हे बघा खार वीर सगळं सगळं तरंगू राहिलं हवा. इकडं चपात्या सुद्धा अक्षरशः पाणी रडकोंडे आणलं मंडळी. आता हे बघा आता आपलं दुसरं रूम, याच्यात लगे हे बघा जिथपर्यंत पलंग आहे ना आपला, या पलंग पलंगाच्या लगे बरोबर दांडी लगे. बघा इतकं पाणी साचलेलं आहे इथं. इकडे गॅसची गॅसची टाकी पण पडली आपली खाली. इथं झोपले तुम्ही रात्री या बिछाण्यावर. हा बिछाना सोडून पळावं लागला मला. जाऊ पाणी बघितलं मी लगेच गेलो. हे बघा इकडं सगळं नाश करून टाकलं मित्रांनो पाहुणे लई. तर मंडळी इकडे बघा मम्मी लागले आता आवरासावरी करायला, पण एवढ्या पाण्यात काय करावं काय सुचत नाही राहिलं. माझा डब्बा कशाचा आहे? हे बघ, एवढा डब्बा
डब्यात काय पावती बरं मला.
अरे बरं कोल्याला सगळं काही इथं रंग राहिलंय. नारा बाप. मंडळी, हे बघा आमची चहा पत्ती कोंब फुटलं काय तिला?
भिजून तर वर आली ती आता.
बस लागली सगळे वाट. आणि हे बघा, हे गहू, हे गहू सगळे भिजून गेलेत, गहू असे झाले ते बघा. अं,
ही गावाची थैली पाय ना, ही गावाची थैली, ही ही पाय गावाची थैली.
हे गहू असे झाले. ही ही पण गहू झाली. इथं सगळे भिजले, हिला खोलू पण शकत नाही आपण.
हा
सगळं खोलले. या बघा, इकडं सगळीकडं पाणी घुसलंय माझ्या घरात आमच्या. सगळं दुलडी सुद्धा
पाय हे पाय.
थय थय लावलाय सगळा पाऊस. पावसानं परेशान केलं मग पावसानं नुसतं. यात काय तांदूळ, या बाई, हे पण हे पण गावाचा कट्टा होता, हे पण भिजलाय.
हा
इकडं तांदूळ आणि हे हे पण तांदूळ पण भिजले.
हे तांदूळ आहे.
फोटो आपले फोटो पण भिजले सगळे.
हा काय फोटो सगळे मोबाईल मध्ये.
बस. मंडळी, कधी काम न करणारा आमचा युवा पाच घरात पाणी घुसलंय, सारा सकाळचा लागलाय आणि त्यांनी लय मोठं पाणी काढलं बरं का. हे बघा, या घरामध्ये मला पाय टाकायला जागा नव्हती. ते बघा माझ्या लेकरांनी मिळून बघा बंद घर साफ करून टाकलंय.
आमचे भांडे कसे झाले सगळं, म्हणजे रोडचंच पाणी नाही पुरं, रोडचं पाणी बस.
भांडे अप्पा. हा आमच्या युवानं हे बंद घर साफ केलं, इकडचं बंद घरातलं पाणी काढून टाकलंय आणि मी पलीकडच्या रूममधलं पाणी काढून टाकलं सगळं.
पलीकडच्या रूमात तसं तसं पाणी काय नाही केलं.
नाही ना, लय मोठं पाणी निघलं जाऊन पाय.
ह्या पहा आमच्या सगळ्या साड्या, मम्मीच्या सगळ्या साड्या भिजून गेल्यात.
साडी नाही नेसायला आता.
घालायला कपडे नाही उरले आम्हाला, तर काय घालावं आम्ही. मंडळी, आता इकडे सगळं आवरलंय घरातलं. आता हे भांडे धुणं चाललेत. मम्मी, कसं वाटलं तुला भांडे धुवून?
रातपासून पाणी काढून काढून माझा जीव गेलाय. रातपासून पा- घरातलं पाणी उपसू उपसू जीव जायची वेळ आली आणि भांडे घासून काय झालं हे कसं वाटतं विचारायलाच का तुम्हाला?
हे बघा, असं केलंय आम्ही आता घर.
आता दोन दिवस आधी किती मोठे भांडे घासले होते, सगळा पसारा काढला होता घरात आणि डबल तसं झालंय. काय उपयोग झाला तसे इतकं सगळं.
काही नाही. हे पा, घरात बनवायला काहीच नव्हतं, अशी जागा ओल्ली होती, बसायला पण जागा नाही, त्याच्यामुळं असं पार्सल आणलंय. आता जेवण करायला लागलो. चला बाय बाय.